असो धिकार असो धिकार असो धिक्कार असो धिकार असो सत्तार परिती शिंदेचा धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असोंदेचा धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो सपनी नांदेच करायचं नाही

भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या परिती शिंदेचं करायच काय शिंदेचं करायचं काय हकालपट्टी करा हाकलपट्टी करा शिंदेचं हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा हकालपट्टी करा परिती शिंदेची हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून आघाडीतून भाव विकास आघाडीतून हकलपतिकरा हकलपट्टी करा हकलपती करा